देशभरात I love Muhammad poster प्रकरणावरून ठिकठिकाणी हिंसक आंदोलनं होत आहेत. uttar_pradesh, uttarakhand आणि गुजरातसह अनेक राज्यात पोलिसांवर दगडफेक, गाड्यांचं नुकसान आणि उघडपणे सर तन से जुदा अशा घोषणा देण्यात आल्या. अल्पसंख्याक समाजाच्या काही नेत्यांनी चिथावणीखोर वक्तव्य करून या आंदोलनांमध्ये अधिकच भर घातली. आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात या संपूर्ण वादाची सुरुवात नक्की कशी झाली. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट आलेख चाळके. चार सप्टेंबर रोजी कानपूर इथं I love Muhammad लिहिलेलं पोस्टर विनापरवाना रस्त्यावर चुकीच्या ठिकाणी लावण्यात आलं होतं. पोलिसांनी पोस्टर काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाराव फातच्या जुलुसादरम्यान काही समाजकंटकांनी पोस्टर काढल्याचा राग मनात धरून एक हिंदू धर्मियांचं पोस्टर फाडलं. हे पोस्टर फाडल्यामुळं आक्रमक झालेल्या स्थानिक हिंदू नागरिकांनी पोलिसात गुन्हा दाखल केला. परंतु काही धर्मांधांनी या घटनेला वेगळा रंग देऊन समाज माध्यमांवर पोलिसांविरुद्ध वातावरण भडकवलं. त्यातच ए I am I एमचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी I love Muhammad म्हणणं गुन्हा असेल तर मीही हा गुन्हा करेल असं जाहीर विधान केलं. इत्तेहाद ए मिल्लत काउन्सिल I am सीचे प्रमुख तौकीर रजा यांनी मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला तर परिस्थिती हाताळता येणार नाही अशी धमकी दिली. त्यामुळे देशात ठिकठिकाणी चाललेल्या आंदोलनांनी हिंसक वळण घेतलं. उत्तर प्रदेशमधल्या बरेलीत इत्तेहाद ए मिल्लत I am सीच्या काउन्सिलचे राष्ट्रीय महासचिव डॉक्टर नफीस खान यांनी पोलीस निरीक्षकाला खुलेआम जीवे मारण्याची धमकी दिली. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. unnao मध्ये एकवीस सप्टेंबरला एक जुलूस काढण्यात आला. या जुलूस दरम्यान सर तन से जुदाच्या घोषणा देण्यात आल्या. पोलिसांवर दगडफेक करून पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंह यांची वर्दी देखील फाडण्यात आली. uttarakhand च्या kashipur इथं दगडफेक, मारहाण आणि सरकारी वाहनांची तोडफोड करण्यात आली. पोलिसांना हुसकावून देत बेदम मारहाण करण्यात आली. त्यातच गुजरातमधल्या godhra इथं एकोणीस सप्टेंबरला सोशल मीडियावर चिथावणीखोर पोस्ट टाकणाऱ्या एका इन्फ्लुएन्सरला पोलिसांनी पोलीस ठाण्यावर बोलावलं म्हणून जमावानं थेट पोलीस ठाण्यावरच हल्ला केला. पोलिसांची वाहनं आणि मालमत्ता यांचं नुकसान करून पोलिसांवर दगडफेक करण्यात आली. कानपूरचे संयुक्त पोलीस आयुक्त आशुतोष कुमार यांनी याबाबत स्पष्ट केलं की पोलिसांनी केलेली कारवाई ही I love Muhammad लिहिल्यामुळं नाही तर फलक रस्त्यामध्ये लावल्यामुळं आणि पोस्टर फाडल्यामुळं केलेली आहे. पोलिसांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी गैरसमज दूर झालेला नाही. त्यामुळे पोलीस अधिकारी धर्मगुरूंसोबत चर्चा करून वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करत आहेत. सध्या हिंदूंचा पवित्र सण नवरात्र चालू असूनही अशा घटना घडत असल्यानं विश्व हिंदू परिषद याबाबतीत आक्रमक झाली आहे. विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संयुक्त महामंत्री डॉक्टर सुरेंद्र जैन यांनी धर्मगुरूंना इशारा दिलाय की त्यांनी स्वतःची वाणी आणि आपल्या कार्यकर्त्यांवर नियंत्रण ठेवावं. I love Muhammad म्हणणारे लोक कधी I love Bharat माता म्हणू शकतात का?
या लोकांनी आता नवी रणनीती स्वीकारली आहे. प्रत्येक हिंसाचारात मुलांना पुढे ढकललं जात आहे. ही मानसिकता आत्मघाती आहे. ज्यांच्या हातात लॅपटॉप पाहिजे त्यांच्या हातात दगड आणि शस्त्र दिली जात आहे. हा हिंसाचार आता जागतिक पातळीवर पोहोचलाय. France, Italy, Germany, Britain, America अशा सर्वच ठिकाणी विकृती आणि हिंसाचार दिसून येतो. संपूर्ण मानवजात यातून त्रस्त झाली आहे आणि त्यामुळं प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविकच आहे. सर्वांनी शांततेत सहअस्तित्वावर विश्वास ठेवला पाहिजे आणि राष्ट्रप्रथम या धोरणावर चाललं पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.